कधी एखादा आकस्मिक मृत्यू होतो आणि त्याचे गूढ मृत्यूनंतरही तसेच कायम राहते. पण प्रत्येक वेळी असे होत नाही. असे म्हणतात की मृत्यूनंतरही त्याबद्दलचे गूढ उलगडले जाऊ शकते. असाच एक चित्तथरारक अनुभव. घटना आहे मनोरी इथली. माझ्या भावाचा मित्र रोहन एका ऑर्केस्ट्रा बँडमध्ये होता. त्याचे वय साधारणतः पंचवीस ते सव्वीस असावे. त्याची कमाई त्यातूनच व्हायची. मे महिना होता, लग्न सराईचा. मनोरी गावापासून काही अंतरावर मालवणी कोळीवाडा आहे. तिथे एक लग्न होतं आणि या त्या लग्नाची ऑर्डर रोहनच्या बँडला मिळाली होती. त्या गावातल्या पद्धतीनुसार लग्नाची वरात रात्री दहा नंतर निघते आणि पूर्ण गाव फिरते आणि पूर्ण गाव फिरायचे म्हणजे दोन वाजतातच. तर या लग्नाची वरातही त्या गावावरून फिरून होईपर्यंत दोन वाजून गेले. रोहनचा बँड सगळे आटपून घरी यायला निघाले. कोळीवाडा ते मनोरी यायला साधारण तीस ते पंचेचाळीस मिनिट लागतात. बसमधून परतीचा प्रवास सुरू झाला. रोहन मागच्या विंडो सीटवर मित्रासोबत बसला होता. विंडोमधून बाहेर डोकावत मंद वाऱ्याचा आस्वाद घेत होता. काही वेळानंतर त्याला रस्त्याच्या कडेला एक विचित्र मानवी आकृती दिसली. केस मोकळे सोडलेली एक विचित्र बाई, जी रोहनला एकटक सतत पाहत होती. त्याला खूप विचित्र वाटलं म्हणून त्याने लगेच मित्राला खुणावून सांगितले, पण मित्राला काहीच दिसले नाही. भास असावा म्हणून त्याने दुर्लक्ष केलं. काही वेळानंतर बस मनोरी गावात येऊन पोहोचली. त्या रात्री घरी पोहोचायला तीन वाजून गेले होते. खूपच उशीर झाला होता आणि मे महिन्याचा उकाडा असल्यामुळे त्याने टेरेसवर झोपायचे ठरवले. उशी, चादर आणि चटई घेऊन तो टेरेसवर झोपायला गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा रोहनच्या आईवडिलांनी टेरेसवर येऊन पाहिले तेव्हा त्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. रोहनचा मृत्यू झाला होता. सगळ्यात विचित्र गोष्ट म्हणजे त्याची जीभ नव्हती. काय झालं, कसं झालं हे कोणालाच नाही समजत नव्हतं. रोहनचा खून झाला असावा या संशयाने पोलीस कंप्लेंट करण्यात आली, पण पोलीस तपासणीनंतरही काहीच निष्पन्न झाले नाही आणि केस बंद करण्यात आली. असं म्हणतात की मृत्यूनंतर दिवस कार्य होईपर्यंत त्या व्यक्तीचा आत्मा त्याच घरात घुटमळत राहतो आणि कार्य पूर्ण झाल्यावर मुक्त होतो. रोहनच्या बाराव्याला तो त्याच्या लहान भावाच्या अंगात आला होता आणि त्यांनी जे सांगितलं ते ऐकून संपूर्ण कुटुंब हादरून गेलं. तो म्हणाला की लग्नाच्या रात्री मी ज्या बाईला रस्त्यात पाहिलं होतं तीच बाई मी झोपल्यावर टेरेसवर आली होती. ती माझ्या छातीवर बसून होती. मला उठता येत नव्हतं आणि भीतीने तोंडातून आवाजही निघत नव्हता. तिने माझी जीभ खेचली. मी वेदनेने कळवळत होतो आणि नंतर माझा जीव घेतला. आई बाबा, माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही नेहमी खुश राहा. धन्यवाद.